नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. बघा, आज चर्चा घेऊन आलोय मंडळी, जम्मू काश्मीरच्या पहलगावमध्ये अतिरेक्यांचा जोरादार असा हल्ला झालाय. या हल्ल्यामध्ये 27 पर्यटकांचा मृत्यू झालाय, तर 50हून अधिक जण जखमी आहेत. आणि नाव विचारून हल्ला करत होते, म्हणजे अतिरेकी बघा किती शहाणे, नाव विचारून हल्ला करत होते. या ठिकाणी अमित शहा जम्मू काश्मीरला रवाना, म्हणजे जिथं घटना घडली तिथं जम्मू काश्मीरमध्ये अमित शहा पोहोचलेले. तर तोच चर्चेला आज विषय घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. बघा, जम्मू काश्मीरच्या पहलगाव या गावामध्ये, म्हणजे हा जो भाग आहे हा पर्यटक भाग आहे, पर्यटक क्षेत्र आहे. या पर्यटकाच्या ठिकाणी अनेक जण, हजारो पर्यटक हे फिरण्यासाठी गेले असता या पर्यटकांवरती अतिरेक्यांनी हल्ला चढवला. एक 6 ते 7 अतिरेकी तुकड्या बनवून, अशा 3-3 लोकांच्या तुकड्या बनवून ते गेले आणि पर्यटकांवरती गोळीबार केला, हल्ला केला. यामध्ये 27 पर्यटकांचा जागीच मृत्यू झाला, तर 50 पर्यटक जखमी झालेत. आता ही जी घटना घडली, या घटनेची जबाबदारी देखील पाकिस्तानातल्या TRF या संघटनेने जबाबदारी घेतलेली आहे. आता नरेंद्र मोदी सरकार आल्यापासून बघा, अतिरेकी हल्ले परतवण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करत आहे. तर नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ले हे कमी प्रमाणात झाले होते, परंतु आजचा जो हल्ला आहे, आता 2 तासापूर्वी हल्ला झाला, हा एवढा भयानक आणि भ्याड हल्ला झाला, याचा महाराष्ट्रातून निषेध करण्यात आला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी या घटनेचा निषेध केलेला आहे. तर या घटनेमध्ये महाराष्ट्रातल्या 2 जणांचा मृत्यू झालेला आहे. दिलीप दिसले म्हणून आणि अतुल माने या दोघांचा मृत्यू झाला, तर पनवेल या ठिकाणचे माणिकराव पाटील हे जखमी आहेत. तसंच बघा, राजा राणी ट्रॅव्हल्स म्हणून आहे महाराष्ट्रातलं, बघा मुंबईचं जे राजा राणी ट्रॅव्हल्स आहे, या ट्रॅव्हल मधून 1000 पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये सध्या.
या राजाराणी ट्रॅव्हलचे मालक अभिजित पाटील यांचं म्हणजे जम्मू काश्मीरची ट्रिप असते, त्यांच्या ज्या ट्रॅव्हल्स आहेत ह्या जम्मू काश्मीरला विशेषतः करून जातात, जम्मू काश्मीरचा परिसर पाहण्यासाठी लोकांना घेऊन जात असतात. तर यांचे 1000 पर्यटक त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांना देखील फोन करून महाराष्ट्र सरकारने विचारलं तुमचे पर्यटक कुठे आहेत, काय आहेत, किती लोक आहेत, तर त्यांनी सांगितलं 1000 लोक आमच्या ट्रॅव्हल्सने गेलेले आहेत आणि ते सगळेच्या सगळे सुखरूप आहेत. जिथं हल्ला झाला त्या ठिकाणी ते नव्हते असं देखील सांगण्यात आलेलं आहे. बघा, जम्मू काश्मीरच्या पहलगाव या भागामध्ये हल्ला झाल्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी अमित शहा यांना फोन करून घटनास्थळी जाण्यासाठी सांगितलं, तर त्याचीच दखल घेऊन अमित शहा हे जम्मू काश्मीरमध्ये पोहोचलेले आहेत आणि जम्मू काश्मीरच्या राजभवनामध्ये तिथं त्यांनी आर्मीच्या आणि जवानांची एक मीटिंग ठेवलेली आहे. त्यांचे जे मुख्य असतात मिलिटरीचे त्यांची मीटिंग ठेवलेली आहे. यामध्ये जम्मू काश्मीरचे राज्यपाल, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आणि महत्त्वाचे अधिकारी यांच्यासोबत त्यांची मीटिंग देखील सुरू आहे. आणि ज्या ठिकाणी सदर घटना घडली त्या ठिकाणी म्हणजे मिलिटरीचे जे CRF जे असतं, CRPF ज्याला आपण म्हणतो, याच्या तुकड्या प्रत्येक ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत. बघा, 27 लोकांचा मृत्यू म्हणजे देशासाठी फार मोठी शर्मेने मान खाली घालण्यासारखी घटना घडली आणि देशातून शोक व्यक्त केला जात आहे. तसंच जम्मू काश्मीरचे हे जे गाव आहे या पहलगाव या गावातल्या नागरिकांनी देखील इथं रूट मार्च काढला, म्हणजे कॅन्डल मार्च काढला आणि पाकिस्तानचा निषेध केला, या अतिरेकी संघटनेचा निषेध केला. आता बघा, या घटनेमध्ये तामिळनाडू, ओडिसा, गुजरात, महाराष्ट्र अशा ठिकाणच्या लोकांचा मृत्यू झाला, तर नाव पाहून नाव विचारून हल्ला करण्यात आला. तसंच आयबीचा एक मोठा वरिष्ठ अधिकारी या अधिकाऱ्याचा देखील सदर घटनेमध्ये मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. असे हल्ले देशासाठी निंदनीय आहेत. देशामध्ये असे हल्ले घडू नये असंच देशातल्या सर्व नागरिकांचं मत असतं. तर आता हा हल्ला झालेला आहे, यामध्ये बघा आता महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे एकनाथराव शिंदेंनी सांगितलं की हल्ल्याला म्हणजे पाकिस्तान जबाबदार आहे आणि पाकिस्तानवरती देखील आपण हल्ला करू असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तर बघूया आता पुढं काय होतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.